नमस्कार, मराठी भक्तिसागरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हरतालिका या व्रताबद्दल सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. हरतालिकेचे व्रत कोणी करायचे, कशासाठी करायचे, त्याची मांडणी कशा प्रकारे असते, तसेच हरतालिका हे व्रत केल्यानंतर कोणती कथा वाचायची असते असते या संदर्भात सविस्तरपणे आपण माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपल्या व्हिडिओला, कहाणीला सुरुवात करूया.
नमस्कार, आज आपण हरितालिका तीजेची पूजा कशी करावी हे जाणून घेणार आहोत. ही पूजे पूजा विशेषतः सुवासिनी आणि कुमारिका स्त्रिया करतात. देवी पार्वतीप्रमाणे अखंड सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धी लाभावी यासाठी ही व्रत पूजा केली जाते. व्रताचे महत्त्व. हरितालिका म्हणजे हरित म्हणजेच मैत्रिणींनी केलेली मदत आणि आलिका अपहरण करून नेणे. पार्वती मातेला पती म्हणून शिवच मिळावा यासाठी तिने कठोर उपवास केला. अखेरीस महादेवांनी तिला स्वीकारलं. यामुळे ही पूजा अखंड सौभाग्यासाठी केली जाते. या दिवशी स्त्रिया निर्जळ उपवास करतात. आता आपण पाहणार आहोत पूजेसाठी लागणारी सामग्री. मातीचे गणेश व गौरीची मूर्ती किंवा पार्वती शंकर मूर्ती, पूजेचा पाट मांडावा, कलश, अक्षदा, रेती, हळद कुंकू, फळे, फुले, बेलपत्रे, पंचामृत, नैवेद्य, नैवेद्यामध्ये फळे, पिठाचे पदार्थ, दिवा, अगरबत्ती व हरितालिकेची पुस्तक हे साहित्य आवश्यक आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. पूजेच्या ठिकाणी चौरंग मांडावा. चौरंगावर मूर्ती बसवाव्यात. कलश स्थापना करावी. पाण्याने भरून वर नारळ ठेवावा. गणपतीची प्रथम पूजा करावी. त्यानंतर गौरी आणि शंकरांची आव्हान पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, फुले, बेलपत्रे अर्पण करावीत. दिवा लावून आरती करावी. स्त्रिया सामूहिकरित्या किंवा घरी बसून हरितालिकेची कथा ऐकतात. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा. व्रत हे उद्यापर्यंत चालते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा संपवून उपवास सोडला जातो. आता आपण पाहणार आहोत हरितालिकेची कथा. हिमवान पर्वतराजाची कन्या पार्वती शिवलिंगाची पूजा करून महादेवांना पती म्हणून मिळावेत यासाठी कठोर तप करीत होती. तिच्या मैत्रिणींनी तिला मदत करून एका गुहेत नेलं, जेणेकरून वडील विष्णूंसोबत तिचे लग्न लावून देऊ नयेत.
पार्वतीने निर्जल उपवास केला. महादेव तिच्या तपाने प्रसन्न होऊन प्रकट झाले व तिला वधू म्हणून स्वीकारले. त्या दिवसापासून हरितालिका तीज हा सण सुरू झाला. तर अशा प्रकारे हरितालिकेची पूजा केली जाते. तुम्ही या पद्धतीने पूजा करून देवी गौरीचे आशीर्वाद घेऊ घ्या. व्रत करणाऱ्या सर्व महिलांना अखंड सौभाग्यवती व समृद्धी लाभो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. हलित हरितालिकेची संपूर्ण आणि व्यवस्थित कथा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवली आहे, तर तो देखील तुम्ही व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ.